नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी आपण अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. चला तर माहिती बघण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर बघा, तत्पूर्वी परत एक गोष्ट आपण बघूया की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या क्लासमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा T E T दोन हजार चोवीस ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, सी टी ई टी batch फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि टी I T दोन हजार चोवीस फक्त अकराशे नव्याण्णव, ती आता एक हजार नव्याण्णवला करण्यात आलेली आहे आणि पोलीस भरतीसुद्धा नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ह्या बॅच आपल्या कंटिन्यू आहे. या बॅचेसमध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळतील, मोफत टेस्ट सिरीज मिळेल आणि मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर मिळेल. तर या सर्व गोष्टी तुम्हाला मिळेल. चला, महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस करूया आणि मुद्दा काय आहे की काल दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीसला news bulletin pavitra portal ला आलेला आहे. शिक्षक पदभरती बाबत प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी आलेलं आहे. pavitra portal मार्फत दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातनिहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. बघा, म्हणजे जी यादी पहिल्यांदा लागली होती इथे सांगितलेलं आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आली होती. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की बऱ्याच म्हणजे नियुक्त उमेदवारांची म्हणजे त्यांना नियुक्त्या मिळालेल्या आहेत. दरम्यान माननीय भारत nivadnuk aayog यांनी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. बघा, निवडणुकीमध्ये आपण ही प्रक्रिया चालू ठेवू शकत नव्हतो, त्यासाठी आपल्याला आयोगाची परवानगी मागावी लागत होती. तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत nivadnuk aayog यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. या संदर्भात माननीय भारत nivadnuk aayog यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासन पत्र दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीस अन्वये या कार्यालयास कळवण्यात आले आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, मुद्दा इथे बघा की माननीय भारत nivadnuk aayog यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणी मतदान प्रक्रिया झाल्यानंतर, महत्त्वाचा विषय म्हणजे मतदानाचे टप्पे ते पूर्ण झाल्याच्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसेच शासनपत्र दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीस कालच्या तारखेत या कार्यालयास कळवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आता प्रक्रिया सुरू होईल. महत्त्वाची आणि आनंदाची विशेष बातमी म्हणजे शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल, नियुक्त्या होईल, नियुक्त्या संपल्यानंतर नंतरचे काही सांग राऊंड होईल, पहा लक्षात घ्या. आणि ह्या सर्व गोष्टी इथे काय म्हणून कंटिन्यू राहील, चालू राहील. म्हणून मित्रांनो, परत टी आय टीचा काय म्हणू अभ्यास करा, टी ई टीचा अभ्यास करा आणि या गोष्टी कंटिन्यू ठेवा. बघा, टी ई टी फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपयात, सी टी ई टी नऊशे नव्याण्णव आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी हे एक हजार नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याकडे बॅचेस आहे. यामध्ये सर्व तुम्हाला नोट्स, पेपर, त्यानंतर ई बुक्स आणि लाईव्ह प्लस ऑनलाईन कोचिंग मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. Thank you.